हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. आज दिनांक 22 मार्च 2019 आणि शिक्षक भरतीविषयक महत्त्वपूर्ण असे अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम महत्त्वाचा अपडेट येत आहे ते म्हणजे TET अनुत्तीर्ण असणाऱ्या शिक्षकांचे सेवेत असणाऱ्या शिक्षकांचं वेतन रोखण्याचा आदेश देण्यात आलेला होता. मात्र याला यू टर्न मिळालेला असून त्याबाबत शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद माध्यमिक विभाग आणि प्राथमिक विभाग परभणी यांच्याद्वारे एक परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया जावक क्रमांक जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक 2 कार्यालयीन विभाग 2015-18 शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद परभणी दिनांक 20/3/2019 रोजीचं हे परिपत्रक आहे. प्रति अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक परभणी विषय आपल्या कार्यालयाकडून निर्गमित केलेल्या आहे मार्च 2019च्या मासिक वेतन सादर करण्याबाबतच्या दिनांक 15 मार्च 2019च्या पत्रातील मुद्दा क्रमांक 9 रद्द करण्याबाबत. संदर्भ माननीय श्री टेमकर साहेब, शिक्षण सहसंचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांचा भ्रमणध्वनी संदेश दिनांक 19/3/2019. उपरोक्त संदर्भीय विषयी आपणास कळवण्यात येते की संदर्भीय माननीय श्री टेमकर साहेब, शिक्षण सहसंचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांचा भ्रमणध्वनी संदेश दिनांक 19/3/2019 नुसार विषयांकित प्रकरणी दिलेल्या निर्देशानुसार आपण शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग क्रमांक SSN 2016 प्र क्र 30 TNT 1 दिनांक 24/8/2008 नुसार मुद्दा क्रमांक 9 मध्ये सदरील शासन निर्णयानुसार 13 फेब्रुवारी 2013 नंतर नियुक्त प्राथमिक शिक्षकापैकी जे शिक्षक शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET उत्तीर्ण नसतील त्यांचे वेतन 30 मार्च 2019 पर्यंत आहरित करण्यात यावे. यानंतर त्यांचे वेतन आहरित करण्यात येऊ नये, हा मुद्दा वगळण्यात यावा, असं परिपत्रक शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद परभणी यांच्याद्वारे निर्गमित केलेलं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, 13 फेब्रुवारी 2013 नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांना TET उत्तीर्ण करणे आवश्यक आहे आणि ही TET उत्तीर्ण करण्यासंदर्भात शेवटची दिनांक 31 मार्च 2019 अखेर ही मुदत संपत आहे आणि या मुदती अखेर जे शिक्षक TET परीक्षा उत्तीर्ण होणार नाहीत त्यांची या ठिकाणी जी काही वेतन आहे हे वेतन रोखण्यात येण्याचे आदेश किंवा सेवा समाप्तीचे सुद्धा आदेश या विभागाकडून अगोदर देण्यात आलेले होते. मात्र त्यामध्ये आत्ता बदल करत त्यानंतरचे वेतन पूर्ववत करण्याबाबतच्या सूचना या ठिकाणी शिक्षण संचालनालय पुणे शिक्षण सहसंचालक श्री टेमकर साहेब यांच्याद्वारे निर्गमित करण्यात आल्याने आता त्यांचे वेतन पूर्ववत करण्याबाबत निर्णय देण्यात आलेला आहे. एकंदरीतच काय, अगोदर शिक्षण विभागाने TET अनुत्तीर्ण शिक्षकांचे वेतन रोखण्याचे आदेश देण्यात आले, तर या आदेशानंतर लगेचच त्यांचे वेतन पूर्ववत करण्याचे सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत. यानंतरचं पुढचं अपडेट पाहूया. ऑनलाईन प्रणाली, अल्प मानधनावर काम करणाऱ्यांची नोकरी धोक्यात, संस्थानियुक्त शिक्षक वाऱ्यावर. राज्यामध्ये जवळपास 2012 पासून प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळांमधील शिक्षक भरतीवर शासनाने बंदी घातली होती. नुकतीच राज्य शासनाने पवित्रपोर्टल या ऑनलाईन प्रणालीच्या माध्यमातून शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू केली आहे. गेली अनेक वर्षे शिक्षक रिक्त असणाऱ्या शाळांमध्ये शिक्षक मिळणार ही समाधानाची बाब आहे, परंतु बंदी काळात अत्यंत अल्प मानधनावर काम करणाऱ्या शिक्षकांची नोकरी आता धोक्यात आली आहे. राज्यामध्ये सन 2012 पासून शिक्षक भरतीवर बंदी घालण्यात आली होती. मोठ्या प्रमाणात शिक्षक पदे रिक्त असल्याने शिक्षण संस्थांनी संस्था स्तरावर शिक्षक भरती केल्याचे दिसून येते. संस्था स्तरावर भरण्यात आलेले हे शिक्षक गेली 6 ते 7 वर्षापासून अल्प मोबदल्यावर अध्यापनाचे काम करत आहेत. या शिक्षकांना नियुक्ती देताना काही ठिकाणी आर्थिक व्यवहार झाले असल्याचे या शिक्षकाकडून लोकमतला सांगण्यात आले. बंदी काळातील गणित, इंग्रजी या विषयांच्या व अनुशेषमधील भरतीस मान्यता दिली आहे. तसेच काही न्यायालयीन प्रकरणातील शिक्षकांना न्यायालयाच्या निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. या व्यतिरिक्त संस्था स्तरावर नियुक्त शिक्षकांची नोकरी मात्र धोक्यात आली आहे. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा उत्तीर्ण शिक्षकांना त्यांच्या पात्रता परीक्षेतील गुणांच्या आधारे व त्यांनी दिलेल्या संस्थांच्या पसंतीक्रमानुसार रिक्त जागांच्या 10 पट उमेदवार मुलाखतीसाठी संबंधित खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांकडे पाठवले जाणार आहेत. सध्या संस्थानियुक्त म्हणून कार्यरत असणारे अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा उत्तीर्ण असणारे उमेदवार पात्रता परीक्षेतील गुणावर संस्थांवर निश्चित होणार असल्याने सध्याच्या कार्यरत संस्थेमध्ये निवड प्रक्रियेसाठी जाण्याची शक्यता फार कमी आहे. जे संस्था नियुक्त शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा उत्तीर्ण नाहीत त्यांना या भरती प्रक्रियेत सहभागी होता येणार नाही. त्यामुळे संस्था नियुक्त शिक्षकांची नोकरी धोक्यात आल्याचे बोलले जात आहे. भरती प्रक्रिया नियुक्तीचे अधिकार संस्थेला. खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये शासनाने शिफारस केलेल्या उमेदवारांमधून योग्य उमेदवार निवडण्याचे अधिकार संस्थेलाच देण्यात आले आहेत. शासनाने शिफारस केलेल्या उमेदवारांची मुलाखत घेतली जाणार आहे. तसेच अध्यापन कौशल्य तपासले जाणार आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी 30 गुण निश्चित करण्यात आले आहेत.
या गुणांच्या आधारे खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये भरती केली जाणार आहे. एकंदरीतच काय तर या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की ऑनलाईन प्रणालीद्वारे जी काही पवित्रपोर्टल आहे या पवित्र पोर्टलमार्फत जी शिक्षक पदभरती केली जाणार आहे या शिक्षक पदभरतीमध्ये संस्थेच्या ज्या रिक्त जागा आहेत या रिक्त जागावरती TET उत्तीर्ण असणारे आणि अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दिलेल्या गुणांच्या आधारे उमेदवारांची निवड होणार आहे. पण 2012 नंतर बऱ्याच संस्थांनी या रिक्त जागेवरती स्वतः पदभरती केलेली दिसून येत आहे आणि ही पदभरती केल्यामुळे बऱ्याच ठिकाणी आर्थिक गैरव्यवहारसुद्धा झाल्याचं माहिती या ठिकाणी वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा इतरद्वारे मिळत आहे. एकंदरीतच काय तर अशा शिक्षकांना या संस्थेमध्ये नोकरीची हमी या ठिकाणी मिळण्याची शक्यताच नाही आहे, कारण वरून येणारे 10 उमेदवार एका जागेसाठी हे तेच असतील असं सांगता येत नाही. त्याचबरोबर या शिक्षकांच्या संस्थेसाठी ज्या काही नोकऱ्या आहेत ह्या नोकऱ्यासुद्धा धोक्यात आलेल्या आहेत. त्यामुळे ही पदं अल्पमानधनावर काम करून यांचीसुद्धा त्याच ठिकाणी नोकरी करण्याची इच्छा किंवा त्या ठिकाणी नोकरी घेतलं जावं अशी मागणी वारंवार होताना दिसून येत आहे. एकंदरीतच काय तर शिक्षक भरतीविषयक संस्थानियुक्त शिक्षक आहेत, हे संस्थानियुक्त शिक्षक वाऱ्यावर असल्याचं सुद्धा या ठिकाणी दिसून येत आहे. शासनाने 2012 पासून शिक्षक भरतीवर बंदी घालण्यात आलेली होती आणि मोठ्या प्रमाणात शिक्षक पदे रिक्त असल्याने शिक्षण संस्थांनी ही पदं भरली होती. मात्र राज्यामध्ये एकीकडे लाखो DTEd B.Ed बांधव या ठिकाणी शिक्षक भरतीची प्रतीक्षा करत आहेत किंवा शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि या आतुरतेने वाट पाहणाऱ्या शिक्षकांसाठी ही पदं पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरली जाणार आहेत. आणि आत्ता या पवित्र पोर्टलचं संस्था लॉग इनला या ठिकाणी मुलाखत विथ इंटरव्ह्यू किंवा विदाऊट इंटरव्ह्यू असे ऑप्शनमध्ये चेंज करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि ही सुविधा 25 मार्च 2019 अखेर असणार आहे. अजूनही पवित्र पोर्टलवरती उमेदवाराबाबत कोणतंही अपडेट प्राप्त झालेलं नाही, त्यामुळे उमेदवारसुद्धा चिंतेत असल्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. उमेदवारांसाठी पसंतीक्रम नोंदवण्यासाठी मार्गदर्शक ठरणारा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओसुद्धा येण्याची आतुरतेने मुलं वाट पाहत आहेत. त्याचबरोबर बऱ्याचशा अशा संस्था आहेत की ज्या संस्थांच्या जाहिराती अद्यापही उमेदवारांना वर्तमानपत्र असतील किंवा पवित्रपोर्टल असेल यावरती पाहायला मिळालेल्या नाही आहेत. त्या जाहिराती केव्हा पाहायला मिळणार याचीसुद्धा उमेदवार वाट पाहत आहेत. एकंदरीतच सर्व जिल्ह्यातील संस्थेच्या सर्व जाहिरातीसुद्धा पाहायला मिळाव्या अशी उमेदवारांची मागणी आहे. आणि आपल्या कॅटेगरीनुसार समांतर आरक्षणानुसार जेवढ्या राज्यामध्ये रिक्त पदं आहे ही रिक्त पदं त्या त्या पात्र उमेदवारांच्या लॉग इनवरती दिसणार का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरच राज्यातील एकूण संस्थांमधील असेल किंवा जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, यातील रिक्त पदं किती आहेत आणि कोणत्या कॅटेगरीसाठी आहेत हे उमेदवारांच्या लक्षात आल्यानंतर उमेदवार त्यानुसार प्रेफरन्स देऊ शकेल आणि त्यानुसार नोकरीची जी काही रिक्त जागा असेल त्या रिक्त जागेनुसार त्या त्या जिल्ह्याची निवड करू शकेल. अशी ही माहितीसुद्धा लवकरात लवकर मिळणं गरजेचं आहे. आता याबाबत काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्याचबरोबर पवित्र पोर्टलवरती सध्या कॅटेगरी वाईज किंवा समांतर आरक्षण निहाय आणि विषयनिहाय तांत्रिक बाबी पूर्ण करण्याचं काम सुरू असल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे. एकंदरीतच या शिक्षक भरतीविषयक सर्व आढावा घेतल्यास आपल्या लक्षात येतं की ही शिक्षक भरती प्रक्रिया अजून लांबतच चाललेली आहे. त्याबाबत लवकरात लवकर होण्यासाठी कोणतीही ठोस पावलं किंवा कोणतेही पर्याय इथं अवलंबताना दिसून येत नाही आहेत. आता ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर करण्यासाठी प्रशासनाने जोरदार हालचाली करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्व उमेदवारांना न्याय मिळेल अशी सुद्धा व्यवस्था करणं गरजेचं आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.